नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर भाजपाने महत्त्वाची पदे स्वतःकडे ठेवण्याची रणनीती वेगाने सुरू झाली आहे. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर आता विधान परिषदेच्या सभापतीपद खेचून घेण्याची तयारी भाजपाने सुरू केली आहे. यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे विश्वासू नेते कर्जत जामखेडमधील आमदार राम शिंदे यांचं नाव चर्चेत आहे. राज्यात दोन हजार बावीसमध्ये महायुतीचे सरकारवेळी भाजपचे राम शिंदे यांची सभापतीपद नावाची चर्चा होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभापती करण्याचा आग्रह धरला. त्यातून महायुतीचा पेच वाढला. पुढे यावर एकमत होऊ शकले नाही तर भाजपने याकडे दुर्लक्ष केले आहे केले होते. त्याचबरोबर सभापतीपद रिक्त करण्यात आले. राज्यात आता महायुतीला बहुमतापेक्षा सर्वाधिक यश मिळालं आहे. यात भाजपाला सर्वाधिक यश मिळाले. विशेष म्हणजे गेले अडीच वर्षे भाजप आमदारांनी सत्तेत राहून मंत्रिपदापासून दूर राहून संयम दाखवला. मात्र आत्ताच्या बहुमताने भाजपामध्ये मंत्रिपदासाठी अनेकजण इच्छुक आहेत. तसेच महत्त्वाच्या पदावर वर्णी लागावी यासाठी अनेकांनी वरिष्ठांकडे फिल्डिंग लावली आहे. विधानसभा अध्यक्षाच्या निवडीनंतर आता विधान परिष विधान परिषदेच्या सभापतीपदाच्या निवडीची रंग चर्चा रंगली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी विधान परिषदेच्या निवडणुकीत देखील भाजप महा महायुती बाजी मारणार आहे. Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी महाविकास आघाडीला विधान परिषदेत देखील राखली आहे. यात Devendra Fadnavis यांचा संयम रणनीती महत्त्वाची ठरणार आहे.